अकाउंटचं आधार सीडिंग झालेलं नाही. हे आधार सीडिंग तुम्ही करून घ्या, कारण तुमच्या खात्यात जर पैसे टाकायचे असतील तर तुमचं खातं तुमच्या आधार नंबरशी जोडलेलं असलं पाहिजे.
जय शिवराय लाडक्या बहिणींनो, एकवीसशे रुपयाचा दहावा हप्ता एप्रिल महिन्यापर्यंत तुमच्या खात्यामध्ये. अपडेट महत्त्वाची आहे, पूर्ण अपडेट बघा, शेवटपर्यंत न्यूज बघा.
राज्यामध्ये बंद करणार नाही, त्याच्यात कुठेही गरीब महिलांच्यावर अन्याय करणार नाही.
लाडक्या बहिणीचे पैसे बंद होणार नाही, पण आधार लिंकिंग नाही आणि के वाय सी केली नाही तर तुमचे एकवीसशे रुपये येणार नाहीत. तुम्हाला येणारा दहावा हप्ता एकवीसशे रुपयाचा हा मिळणार नाही. शासनाकडून महत्त्वाची अपडेट आलेली आहे, आधार लिंक बँकेशी करून घ्या.
की जे हे सदतीस अडतीस अकाउंट आहेत ते संबंधित बँकेंना संपर्क त्वरित करून त्यांना या अकाउंटमध्ये पुढच्या कालावधीमध्ये कुठलाच, म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण तर वेगळाच झाला, पण दुसरा कुठल्या शासकीय योजनेचा लाभ अथवा व्यवहार होता कामा नये.
एकतीस मार्च आता शेवटची तारीख आहे, कारण की शेवटची तारीख एकतीस मार्च आहे. महिलांसाठी आणि सर्वांस बहिणींसाठी आता महत्त्वाची अपडेट आणि मोठी बातमी आलेली आहे, कारण की त्यांना एकतीस मार्चपर्यंत त्यांचं बँकशी आधार कार्ड, आधार नंबर त्यांचा बँकेशी जोडावा लागणार आहे. तुमचं खातं कोण्या बँकेमध्ये आहे, पोस्ट ऑफिसमध्ये आहे किंवा एस बी आयमध्ये खातं असू द्या, कोण्या पण बँकेमध्ये, पण प्रत्येक खात्याशी तुमच्या खात्याशी बँकेमध्ये आधार कार्ड हे लिंक झालेलं पाहिजे, तेव्हा तुमचा एकवीसशे रुपयाचा हप्ता हा तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. दहावा हप्ता एकवीसशे रुपयाचा येणार आहे तुमच्या खात्यामध्ये आता एप्रिल महिन्यामध्ये, कारण की मार्च महिन्याची एकतीस तारीख ही शेवटची तारीख आहे. तुम्हाला आधार लिंक करायचा आहे बँक खात्याशी आणि त्यासाठी तुम्हाला डॉक्युमेंट जोडायचे आहे, कारण की बँक खात्याशी तुमचं बँक खातं के वाय सी सुद्धा करायची आहे बँक खात्याची आणि तुमचा अकाउंट नंबर हा तेव्हा सुरू राहणार आहे, नाहीतर बंद पडणार आहे, त्याच्यामध्ये पैसे येऊ शकणार नाही. आणि त्यासाठी महत्त्वाचे कागदपत्रक काय लागतील ते सुद्धा आपण जाणून घेऊया, कारण की महत्त्वाचे कागदपत्रक म्हणजे पॅन कार्डची झेरॉक्स लागेल, आधार कार्डची झेरॉक्स लागेल, पासपोर्टचा फोटो लागेल आणि पासबुकची झेरॉक्स लागेल. बँक खात्याचं जे पासबुक असते त्याची झेरॉक्ससुद्धा तुम्हाला लागेल. अशा प्रकारे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला बँकेत जमा करावे लागेल. त्यानंतर तुमचं बँक खातं के वाय सी होणार आणि आधार नंबर लिंक होणार आणि त्यानंतर तुमचा एकवीसशे रुपयाचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार एप्रिल महिन्यामध्ये. शासनाच्या अशाच नवीन अपडेटसाठी लाईक करा आणि सबस्क्राईब करा.